मी आर जे ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D वरती चर्चा तर होणारच. या कार्यक्रमाचे प्रस्तुत करता Matoshri Bhel, go powered by Red Label Natural Care. आणि आज आपण आलेलो आहोत चर्चा तर होणारच हा शो घेऊन अंबडवेट कोळवण पंचायत समिती गण पौड या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि सध्या या ठिकाणी आपण ग्रामदैवत बालगुडे या ठिकाणी आपण आहोत, नारायण देव मंदिर या ठिकाणी आहोत.
भालगुडी.
आणि या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते किंवा विविध पक्षाचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी जनता आपल्या सोबत आहे. आपण विचारूयात जनतेच्या मनात आता कोण या ठिकाणी सभापती म्हणून किंवा पंचायत समिती सदस्य म्हणून आहे. काय नाव आहे दादा तुमचं? मोठ्याने बोला.
नमस्कार, मी साधू साठे, अ, माजी सरपंच, उपसरपंच भालगुडी.
हम्म.
आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती समितीच्या ज्या निवडणुका जाहीर झाल्यात त्यानिमित्तानं स्वयंभू नारायणदेव मंदिर भालगुडी आणि येथू या गावातील सुशिक्षित, हुशार, तरुण, तडफदार आणि उच्च शिक्षित असे या गावातील सुपुत्र श्रीयुत रामदास जुखाई साठे हे आमच्या गावचे माजी सरपंच असून त्यांनी ग्रामपंचायत कारभार सांभाळलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तसेच ते उच्च शिक्षित आहेत. आणि तसं भालगुडी हे गाव महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार क क दर्जा शासनाला तीर्थक्षेत्र म्हणून प्राप्त झालेलं आहे आणि त्या निमित्ताने गावातील काही सोयी सुविधा अजून अपूर्ण आहेत. आणि या बाबींचा सर्व विचार करून गावातील सर्व ग्रामस्थ खोऱ्यातील आणि भालगुडी हे गाव नुसतं गावापुरतं मर्यादित नाही आहे, तर भालगुडी हे गाव स्वयंभू असून तालुक्याचे दिंडीचं उगमस्थान आहे. त्यामुळे ह्या गावाचा विस्तार पूर्ण तालुकाभर आहे आणि तालुक्याला ह्या गावाची जाणीव आहे. त्यासाठी आमच्या भालगुडी गावातले सुपुत्र रामदास जुकाई साठे हे इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांना जर तिकीट मिळालं शासनाच्या पक्षाकडून तरी गावातील सर्व प्र प्रतिष्ठित सर्व जनता आणि खोऱ्यातील सर्व तरुण वर्ग, बा आबालवृद्ध सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे आणि म्हणून त्यासाठी आज फॉर्म भरण्यासाठी निघालेलो आहे. आणि तुम्ही समोर पाहताय, तुम्ही जो
निश्चितच आपण या ठिकाणी बघतो, या ठिकाणी खूप मोठी गर्दी या ठिकाणी साठे हरिदास साठे यांच्या रामदास साठे यांच्यासाठी आहे. आणि ही सगळी मंडळी फॉर्म भरण्यासाठी त्यांची एक मुख्य आले. मला सांगा, तुम्ही सगळे कुणाच्या पाठीशी आहेत? रामदास साठेंना तिकीट मिळालंच पाहिजे का? दादा, तुम्हाला कोण या ठिकाणी विकासाचं शिलेदार वाटतंय तुमच्या तालुक्याचं?
आमच्या तालुक्याचा विकास शिलेदार अ, रामदास भाऊ साठे वाटतात, कारण ते त- तरुण, सुशिक्षित व उद्योजक आहेत आणि प- माजी सरपंच म्हणून गावात त्यांनी पूर्वी काम पण केले आणि भविष्यामध्ये आमचं गाव हे दुर्गम भागात असल्यामुळं गावाचा एक स्थानिक लेवलला विकास व्हावा, गावामध्ये पाण्याची, रस्त्याच्या समस्या आहेत ते त्यांच्याकडनं पूर्ण होतील म्हणून पूर्ण गाव त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि अ, पूर्ण पाठिंबा त्यांना देणार आहोत.
दादा, तुमचं मत कुणाला?
रामदास साठे.
रामदास साठे. बरं, मला सांगा, आता काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असं होतंय की बीजेपी सारखी निवडून येते, या ठिकाणी तुमचं घड्याळ चालणार का, का घड्याळ बंदच पडेल?
घड्याळ बंद पडण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलो नाही, घड्याळ चालवण्यासाठीच आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि घड्याळाच निवडून येणार आहे.
हो का चालणार आणि विकास
किती टक्के घड्याळ निवडून येईल?
हे पंच्याहत्तर टक्के घड्याळ निवडूनच येणार आहे.
बापरे. तुम्हाला काय वाटतं बाबा, कोण निवडून येईल?
रामदास सुखाजी साठे.
साठे.
हो.
साठेंनी तुमच्या गावासाठी आजपर्यंत काय केले?
खोऱ्यासाठी बहुत भरपूर काय केलंय.
तुम्हाला कोण वाटतंय दादा, काय नाव आहे तुमचं?
मी सोमनाथ रामचंद्र साठे, हरिभक्ती परायण. आणि
रामकृष्ण हरी माऊली. मला सांगा, घड्याळ वाजणार का, का तुतारी वाजेल?
राम नाही, घड्याळ वाजणार. आणि रामदास भाऊंचा, ऐका, रामदास भाऊंचा आमच्या ह्या वारकरी संप्रदायाची एक मोठं नातं आहे.
शंभर टक्के वाढणार.
त्यांनी वारकरी इथून दर महिना इथून दिंडी आमची आळंदीला जाती, पंढरपूरला जाती, पायी देहू आळंदी.
देव.
पण आणि रामदास भाऊ देहूला तिथं मुक्कामी आहेत. त्यांचं आमच्या नारायणदेवावरती अतिशय लक्ष आहे. ते पाच वर्षे त्यांनी सरपंच केलेली आहे आणि इथून पुढेही त्यांचा काहीतरी कायापालट करण्याकरता त्यांच्या मनामध्ये इच्छा आहे. साठ गावामध्ये साठे आहेत आणि साठ गावामध्ये साठे असल्यामुळं त्यांना भरघोस मताने आम्ही निवडून देणार. या अशी आमच्या नारायणदेवाच्या नारायणदेवाच्या पादुका त्यांच्या स्वइच्छेने त्यांनी तयार करून आळंदीला त्या दर वर्षाला जात असतात. त्यांचा आशीर्वाद त्यांना मिळावा हे अशी नारायणदेवा या ठिकाणी अपेक्षा.
दादा, मला सांगा, आता महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी कमळ फुलताना दिसतंय, तुमच्या तालुक्यात काय परिस्थिती आहे?
आता आमच्या तालुक्यात खरं सांगायचं म्हणलं तर पूर्वीपासूनच घड्याळ हे वाजतच आलेले आहे आणि आताही घड्याळच वाजणार, घड्याळच पुढे चालणार हे आम्ही शाश्वती देतो. आणि एक सुशिक्षित उमेदवार म्हणून फार्मसी पदवीधर घेतलेला सुशिक्षित उमेदवार रामदास भाऊ साठे यांच्या पाठीशी आमचं भालगुडी गाव नाही तर आमचं पूर्ण कोळवण खरं मुळशी तालुका, मुळशी तालुका हा वारकरी संप्रदायाने नावाजलेला तालुका आहे आणि पूर्ण मुळशी तालुक्यातील वारकरी संप्रदाय हा वारकरी संप्रदाय त्यांच्या पाठीमागं आहे. वारकरी संप्रदायासाठी त्यांनी अनेक कामं या ठिकाणी केलेली आहे. पंढरपूर असेल, आळंदी असेल, इथं तीर्थक्षेत्र भालगुडी गाव असेल, या अनेक ठिकाणी त्यांनी वारकरी संप्रदायामध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे. त्यामुळे अख्खा संप्रदाय वारकरी संप्रदाय त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि घड्याळ हे नक्की वाजणार आणि जिंकून येणार हे या ठिकाणी मी शाश्वती देतो.
स्वतः उमेदवार आपल्या सोबत आहेत. दादा, तुम्ही थोड्याच वेळात या ठिकाणी फॉर्म भरणार आहात, तुमच्याकडे काय विकासाचं व्हिजन आहे, लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं?
माझ्याकडे अनेक अनेक गोष्टी आहे. महिलांसाठी सक्षमीकरण, महिलांसाठी सक्षमीकरण असेल, तरुण वर्गाला नोकरी व्यवसाय यासाठी अ, परिपूर्ण करणे, गावातील अनेक अ, राहिलेल्या समस्या अ, मी ग सरपंच असताना सोडवण्याचा प्रयत्न केला, त्या पूर्ण राहिलेल्या आहेत.
मोठ्याने बोला थोडं.
त्याचबरोबर मला तालुक्या लेवल तालुका लेवलला जर मला संधी मिळाली तर गावाचा राहिलेला विकास मी नक्कीच पूर्ण करेन असं मला वाटतंय.
अ, तुम्हाला आणखीन एक विचारायचं आहे.
गावाचा आणि कोळ कोळवण खोऱ्याचा आणि तालुक्याचा विकास कर- करण्यासाठी मला पूर्ण गावाने पाठिंबा दिलेला आहे. खोऱ्याने.
आता तुम्हाला गावांनी पाठिंबा दिलाय. मला असं वाटतंय की या ठिकाणी तुम्ही सरपंच म्हणून विराजमान होते, परंतु तुम्ही आता सभापती म्हणून विराजमान होणार का? काय वाटतं तुम्हाला?
नक्की.
स्वतःमध्ये एक असा एक वेगळा आत्मविश्वास असतो, तो तुमच्याकडे आहे का?
शंभर टक्के शंभर टक्के माझ्यामध्ये आत्मविश्वास आहे. मी नक्कीच या तालुक्याचं नेतृत्व क- करण्याची माझ्यामध्ये क्षमता आहे आणि मी नक्की करेल ते.
आपण महिलांकडे देखील येऊ- अ, येऊयात.
सुनीता बोल.
ताई, अ, कोण हवाय तुम्हाला या ठिकाणी उमेदवार? तुम्ही दादांच्या प्रचारासाठी आलेला आहात.
सुनीता बोल.
रामदास भाऊ साठे.
रामदास भाऊसाठी. ताई, तुम्हाला कोण हवंय? शांत शांत बाकीच्या महिलांनी.
नमस्कार, मी या गावची सुकन्या आहे, पण या गावचा विकास होण्यासाठी रामदास भाऊ साठे हेच निवडून आले पाहिजे, एवढी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
लाडकी बहीण इकडे चालणार नाही का? तुम्हाला काय वाटतंय?
लाडकी बहीण, लाडकी
लाडकी लाडकी बहीण ही अ, रामदास भाऊ साठे यांच्याच मागे उभी राहणार आहे कायम.
हा. काय काय
निश्चितच आपण बघतोय की या ठिकाणी देवाभाऊंचा फॅक्टर या ठिकाणी नाही चालणार असं या ठिकाणी अ, भालगुडीकरांचं म्हणणं आहे, कारण लाडका भाऊ या ठिकाणी फक्त साठे सर आहेत असं या ठिकाणी म्हणणे.
हो हो काय देणार नाही?
आपण आणखी
रामदास भाऊ साठे यांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, नारायणदेव भगवान की.
तरुण तडफदार नेतृत्व म्हणून तुम्हाला आता सध्या तुमच्या तालुक्याचा, तुमच्या गणाचा विकास करण्यासाठी कुठला नेता हवाय?
रामदास भाऊ साठे.
हा,
रामदास भाऊ साठे.
कोण?
रामदास भाऊ साठे.
सगळ्यांनी बोला, कोण हवंय? रामदास भाऊ साठे. आपण बघतोय की रामदास भाऊ साठे यांना जोरदार या ठिकाणी अ, पाठिंबा या ठिकाणी मिळतोय आणि निश्चितच ते निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी पौड आणि मुळशी गणातील लोकांना आहे. अ, हे दादा देखील आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे?
नमस्कार, मी दत्तात्रय रामचंद्र टेमगरे. आज या ठिकाणी वास्तविक पाहता युवकांचा एक विश्वासू चेहरा म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे आमचे रामदास भाऊ साठे गेल्या अनेक वर्षे हे समाजासाठी, विशेष करून वारकरी संप्रदायासाठी आणि समाजातल्या अडीअडचणीसाठी अतिशय तळमळीने काम करतात आणि त्यांच्या पाठीशी फक्त भालगुडी गाव नव्हे तर कोळवण गाव नव्हे तर अख्खं कोळवण खोरं आणि अख्खं कोळवण खोऱ्यातील या कोळवण आंबेडकर पंचायत समितीतील गावातील सगळी लोक त्यांच्याशी ठामपणे पाठीशी उभी राहतील आणि घड्याळ हे निश्चितच निवडून येईल, यात काही शंकाच नाही आणि सर्वजण त्यांच्या पाठीशी आहे.
पाठवून देऊ.
भगवान नारायण देवाचाही त्यांना आशीर्वाद आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही.
मी कॅमेरामॅनला विनंती करतो की चारही बाजूचं पब्लिक या ठिकाणी दाखवावं. आपल्या भारत न्यूज नेटवर्कच्या चर्चा तर होणारच या शोला प्रचंड असा प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामधून मिळतोय. हा शो तुम्ही जिओ प्लस वरती देखील पाहू शकता.
मगाचपासून आपण चर्चा तर होणारच. हा राऊंड घेऊन आपण मुळशी तालुक्यामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत बोलायला कोण आहे? काय नाव आहे आजोबा?
साधू श्रीपती भिडे, मुक्काम पोस्ट कोळवण, तालुका मुळशी.
बापरे, बाबांनी तर सगळंच नाव सांगितलं, जरा मोठ्याने बोला की.
मुक् साधू श्रीपती भिडे, मुक्काम पोस्ट कोळवण, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
बरं बाबा, मला सांगा, तुम्हाला वृद्ध माणसांची पेन्शन जी आहे ती मिळते का?
नाही नाही, पेन्शन वगैरे काही मिळत नाही.
बरं, मग आता तुम्ही तुमच्या मुळशीचा विकासाची जी काही सूत्र आहेत ती कोणाच्या हाती देणार आहेत?
विकासाची सूत्र जे काय आता पक्षश्रेष्ठी जे काय उमेदवार दिला जाईल, राष्ट्रवादी घड्याळाच्या चिन्हावरती जो उमेदवार दिला जाईल त्याला आम्ही पुढं हे करणार आणि त्या पद्धतीने तालुक्याचा विकास करण्याकरता त्या उमेदवारांना आम्ही पुढं पाठवण्याच्या विचारात आहे.
तुमच्या पाठीमागे तर उमेदवार आहेत, तुम्ही त्यांचं थेट नाव पण घेत नाही.
आज पर हा नाही नाही नाव घेण्याकरता मी काय सांगितलं की पक्षश्रेष्ठीने अजून निर्णय दिलेला नाही, त्यामुळे आज आपण नाम आम्ही जरी अपेक्षित असेल की बुवा रामदास साठे यांना उमेदवारी मिळावी अशी आमचे पूर्ण कोळवण खोऱ्याची सतरा गावची अपेक्षा आहे, परंतु पक्षश्रेष्ठी अजूनही निर्णय दिलेला नाही. त्यामुळं आम्ही जो काही पक्षश्रेष्ठी निर्णय देईल त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
तुम्ही पक्षश्रेष्ठींना थेट जाब विचारणार आहात का की तुम्ही आमच्याच उमेदवाराला तिकीट द्या, तोच उमेदवार विकास करतो, असं तुमच्याकडे काही आहे का विजन?
आणि आहे ना, विजय नाही म्हणल्यानंतर आम्ही सर्वसाधारण पंचवीस ते तीस वर्षे या खोऱ्यामध्ये सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पार्टीचं काम करत असतो. त्यामुळं खोऱ्यामध्ये स सर्वसाधारण सतरा गाव आहेत आणि साडेचार ते पाच हजार मतदान असल्यामुळं आम्ही आमच्या कोळवण खोऱ्याचाच उमेदवार रामदास साठे असेल किंवा हे कोळवण.
निश्चितच आपण या ठिकाणी बघितलं की रामदास साठेंना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बहुमत या ठिकाणी आहे आणि सगळी जनता रामदास साठेंसाठी मगाचपासून सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी आलेली आहे. आता तिकीट कोणाला मिळतंय, कोणाच्या हाती जातंय हे पाहणं तितकंच महत्वाचं असेल. पुढचा आढावा घेऊन आम्ही निश्चितच तुमच्या भेटीला येणार आहोत. तोपर्यंत कुठे जाऊ नका, पाहत राहा नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं T V channel Bharat news Marathi H D. आणि हो, आता आपला भारत न्यूज नेटवर्क हा खूप मोठा झालाय, तुम्ही आम्हाला चोवीस लँग्वेजमध्ये पाहू शकता.